दे दे 5 मिनिटं.
अरे कोण आहे ते बोलो रे.
काल जी घटना घडली अनगरमध्ये, जे हिटलरशाही पाटील म्हणून ओळख ज्यांची निर्माण आहे, असे राजन पाटलाचे दोन कार्टे यांनी जो दिमागामध्ये ज्या पद्धतीचं एकेरी भाषेमध्ये दादांच्या बाबतीमध्ये जो वक्तव्य केलं, त्याचा आम्ही पूर्ण Maharashtra तून राष्ट्रवादी युवकच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो. आज तुम्हाला माहीत आहे की ह्या SOLAPUR जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुका, त्याच्यामध्ये एक असं गाव आहे, त्या गावामध्ये हे हिटलर त्या ठिकाणी राहत असतात. त्याचं गाव आहे ते हे अनगर. मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यांच्या पराक्रमाचा पाढा आम्ही तुमच्यासमोर वाचलेला आहे. 302 मधले आरोपी आहेत, 376 मधले आरोपी आहेत, वन विभागाचा घोटाळा त्यांनी केलेला आहे, मध्यवर्ती बँकेचा घोटाळा त्यांच्यामध्ये आहे, असे अनेक पराक्रम त्यांच्या नावावर आहेत. परंतु त्यांच्या वडिलांनी एक शिस्तीचे धडे शिकवण्याचं काम या Maharashtra मध्ये केलेलं होतं. परंतु मला राजन पाटलांना एकच सांगायचं आहे की शिस्तीचे धडे तुम्ही स्वतःपासून अगोदर सुरुवात करा आणि ज्या पद्धतीची जी भाषा जी पवारांच्या बाबतीमध्ये तुमच्या लेखानी जी बरगळली, तुमची हयात पूर्ण हयात पवारांच्या पायाखाली गेलेली आहे. कित्येक उपकार या पवार कुटुंबाचे तुमच्या डोक्यावर आहेत, परंतु त्याचा तुम्हाला विसर पडलेला आहे. या मोहोळच्या जनतेने तुम्हाला तुमची जागा विधानसभेमध्ये दाखवलेली आहे आणि तुमच्या मुलांनी ज्या पद्धतीचा अजितदादाच्या बाबतीमध्ये एकेरी उल्लेख केला, अहो अजितदादा लई लांबची गोष्ट आहे हो. तुम्हाला फक्त अजितदादाचा एक पट्ट्या, त्याचं नाव आहे फक्त उमेश पाटील. उमेश पाटलांनी तुम्हाला घरी बसवण्याचं काम केलेलं आहे. अजितदादा फार लांबची गोष्ट आहे. हे अजितदादांचे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत ना, हेच तुम्हाला नाही का तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीये. राहिला विषय या मोहोळ तालुक्यातल्या हिटलरशाहीचा, तुम्हाला नाही का विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा तुम्हाला सरळ केल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या उलट्या गिनत्या सुरू झालेल्या आहेत आणि मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही ज्यांच्या जीवावर उड्या मारताय ते तुम्हाला भविष्यामध्ये मदत करतात का नाही तुम्हाला नक्कीच कळेल. हा संपूर्ण SOLAPUR जिल्ह्याला माहीत होतं की तुमच्या तिघांच्या पायामध्ये मंगळ आहे, परंतु एका आमदाराच्या पायगुणाने, जे विधानसभेचे माजी आमदार होते त्यांच्या पायगुणाने तुमच्या घरामध्ये राहू त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यामुळे तुमच्या उलट्या गिनत्या सुरू झालेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये अजितदादांच्या बाबतीमध्ये जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा तर तुम्हाला परतफेड करावी लागणार आहे, परंतु तुमचं SOLAPUR जिल्ह्यामध्ये वावरणं देखील मुश्किल होणार आहे, हे लक्षात राहू दे. एकच.